देवी मनेर असे सामने पुढील आहेत, चिठ्ठीमध्ये निघालेले आहेत. आणि या चालू सामन्यामध्ये जो सामना जिंकेल त्या सामन्याबरोबर तो संघ श्री गणेश आधार संघाबरोबर खेळवण्यात येईल. सर्व संघांनी हे लक्ष देऊन ऐकायचं आहे. पुन्हा एकदा सहजीवन संघाचे मिटकर पारस मिटकर, पुन्हा एकदा उंच असे चपळ चाणाक्ष सहजीवन संघाचा हा एक हुकमी एक्का आहे.
पुन्हा एकदा संघर्ष संघाचा पाके चढाई करून गेलाय तो सहजीवन दोडकुले संघावरती. सात नंबरची जर्सी परिधान केलेला स्वराज पाके, परंतु रिकाम्या हाताने परततोय. त्याला प्रति प्रत्युत्तर कांबळे, सहजीवन दोडकुले संघाचा कांबळे. आणि कांबळे कांबळेला यश प्राप्त झालं नाहीये. त्याला संघर्ष संघाचा एक खेळाडू पाच नंबरचा आणि हात उंचावून गडी मारल्याचा मारल्याची अपील करतोय आणि तो यश प्राप्त होतोय. थर्ड रेड संघर्ष संघासाठी थर्ड रेडचा कॉल आलाय आणि या चढाईमध्ये गुण प्राप्त करणे आवश्यक. आणि त्याची पकड होतोय, उत्कृष्ट अशी पकड संघर्ष संघाकडून.
गाव हा सामना होणार आहे.
यानंतर या सामन्यानंतर होणारे क्वार्टर फायनलचे सामने वादल खारीकवाडा विरुद्ध जय बजरंग खारमजगाव, त्यानंतर जय हनुमान मोरे विरुद्ध शिवलिंग वालवटी, त्यानंतर श्री गणेश आधार विरुद्ध या सामन्यातील विजयी संघ असेल. त्यानंतर जय हनुमान खारीकवाडा विरुद्ध वाघदेवी मणेर.
पुन्हा एकदा पारस मिटकर उंच असा चपळ चाणाक्ष आपल्या संघाकडे काही गुणाची पिछाडी.
तुमच्यासोबत आमची लागल.
एकदा संघर्ष संघाचा खेळाडू मागच्याच वर्षी किशोर गटामध्ये सेमीफायनल पर्यंत मजल मारलेली मजल मारलेला हा संघर्ष संघ आज वाघदेवी क्रीडा मंडळ मणेर वडघर च्या प्रांगणात खेळताना पाहताय तुम्ही.
सर्व खेळाडू संघर्ष संघाचे हे अठरा वयोगटातील आहेत. अतिशय सुंदर असा हा चपल चाणाक्ष खेळाडू आहे. प्रत्येक चढाईमध्ये तो गुण पटकावत आहे. गवंडी चपल चाणाक्ष असे खेळाडू.
चढाई करून गेलाय तो संघर्ष संघावरती. पाहूया गुण प्राप्त करतोय का. आणि डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यामध्ये खोलवर चढाई करतोय आणि त्याला यश प्राप्त होत नाहीये. पुन्हा त्याला प्रत्युत्तर म्हणून वारंवार चढाई करणारा सात नंबरचा खेळाडू संघर्ष संघाचा पुन्हा एकदा रिकाम्या हाताने परततोय. त्याला तिसऱ्या चढाईसाठी संघर्ष संघर्ष संघावरती चढाई करून गेलाय सहजीवन संघाचा खेळाडू आणि झिरो नऊ जर्सी परिधान केलेला. पाहूया गुण प्राप्त करतोय का. आणि त्याची उत्कृष्ट अशी संघर्ष संघाकडून पकड होतोय. त्याला वारंवार चढाई करणारा हा संघर्ष संघाचा खेळाडू तो खोलवर चढाई करतोय आणि परततोय. त्याला राज घरत, जुना जाणकार खेळाडू राज घरत.
तिसरी चढाई थर्ड रेड. तिसरी चढाई करून गेलेला संघर्ष संघाचा खेळाडू आणि त्याला पकड होतोय सहजीवन दोडकुले संघाकडून. त्याला प्रत्युत्तर म्हणून सहजीवन संघाचा एक छोटासा खेळाडू परंतु तितका चपळ. तिसरी चढाई घेऊन गेलाय तो दोडकुले संघाचा चपळ खेळाडू आणि त्या चढाईमध्ये यशस्वी होतोय. त्याला प्रत्युत्तर झिरो सहा आणि त्याच्यासमोर सात क्षेत्ररक्षण आणि त्याची उत्कृष्ट अशी पकड होतोय सहजीवन दोडकुले संघाकडून आणि सामना मध्यंतरसाठी थांबतोय.
निश्चय एक एक गुणाची मध्यंतर पर्यंत होती संघर्ष संघाकडे. पुन्हा एकदा पारस आठ नंबरचे नऊ नंबरचे सुंदर असे चढाईपटू आणि पुन्हा एकदा त्यांनी गुण पटकावलेला आहे आणि जवळजवळ आता बरोबरीच्या दिशेने पुन्हा एकदा दोन नंबरचे
संघर्ष संघाचा खेळाडू
मला दिसणारच नाही.
पाहूया गुण पट गुण पटकावण्यात यशस्वी होते का. आणि पुन्हा एकदा संघर्ष संघर्ष संघावरती तीनच्या क्षेत्ररक्षणामध्ये झिरो नऊ नंबरचा खेळाडू आणि
जबरदस्त अशी पकड झालेली आहे,
त्याचा सुपर टॅकल होतोय. तिघांमध्ये त्याची पकड केली आहे. खेळाडूला मार लागलाय बघा जरा.
पण भरपूर आहे.
तन्मय पाच नंबरचा पाच नंबरची जर्सी घातलेला तन्मय टाइम काढतोय म्हणजे काहीशा गुणाची आघाडी संघर्ष संघाकडे असावी, ती आघाडी टिकवण्याचा प्रयत्न नक्कीच संघर्ष करतील, परंतु भरून काढण्याचा प्रयत्न सहजीवन दोडकुले संघ करेल यात शंका नाही. आणि चांगले प्रयत्न चांगले प्रयत्न होते, परंतु त्यांचे प्रयत्न हाणून पाडले संघर्ष संघाने. त्याला प्रत्युत्तर वारंवार संघर्ष संघाचा चढाई बहादर सात नंबर. पाच मिनिटं असताना संघर्ष संघाकडे तीन गुणाची आघाडी आहे. सहजीवन संघाने याची नोंद घ्यायची आहे आणि ती भरून काढायची आहे.
जबरदस्त अशी चढाई होती, ही भट्टीच होती पूर्ण. अतिशय जबरदस्त अशी पाकीची आपली झुंज होती आणि ती असफल झालेली. पुन्हा एकदा राज घरत अतिशय चुरशीचा हा सामना पाहायला मिळणार आहे.
राजघरात तुम्हाला काहीतरी करावं लागेल, संघासाठी गुण प्राप्त करावे लागतील. त्याला वारंवार चढाई करणारा तन्मय, संघर्ष संघाचा तन्मय, त्याने काहीशा गुणांची कमाई करून आपल्या संघासाठी ठेवलेली आहे आणि ती टिकवून ठेवण्याचा प्रयत्न करताना दिसतोय, परंतु ती कमी करण्याचा प्रयत्न संघर्ष सहजीवन संघाला करावी लागेल. विरुद्ध जय बजरंग खारमजगाव. पुन्हा एकदा सहजीवन संघाकडून चढाई करून गेलाय. चारच्या क्षेत्ररक्षणामध्ये गडी मारण्याचा प्रयत्न करतोय, परंतु रिकाम्या हाताने परततोय. त्याला वारंवार चढाई करून येतोय तो तन्मय, संघर्ष संघाचा तन्मय. त्याला माहित आहे काहीशा गुणाची आघाडी त्याच्याकडे नक्कीच असावी. दुसऱ्या चढाईसाठी सहजीवन दोडकुले संघाकडून खेळाडू चाल करून गेलाय संघर्ष संघावरती. चार क्षेत्ररक्षण त्यांच्या समोर आणि
हो लॉबिन गेला का बघ.
सामना संपायला काही क्षण शिल्लक असताना संघ संघर्ष संघाचा तन्मय वारंवार चढाई करून जातोय तो सहजीवन दोडकुले संघावरती आणि त्याची पकड होतोय.
या या
उत्कृष्ट अशी पकड सहजीवन संघाकडून होतोय.
पडेल लागला तुला माझं गेला एवढा तुका घाटा बसते. ओको
सहजीवन दोडकुले संघावरती संघर्ष संघाचा खेळाडू चाल करून गेलाय.
दोन धक्का त्यांच्या
संघर्ष संघामध्ये दोनच मोरे शिल्लक असताना आणि काहीशा काहीशे मिनिट शिल्लक असताना पाहूया.
यक्की लीड आहे माहिती. चौघा जण होता ना राणाच्या भोपी आणि तो भोपी बोलतोय पार्थ आणि हे स्वराज. मग
ते वरती पोरं खेळतात ना जेवला त्यांना हाकलव तिथनं खाली.
खेळू द्या रे.
माननीय श्री सुरेंद्र गिरणेकर खारीकवाडा यांच्याकडून मंडळासाठी एक हजार रुपयाची भरघोस अशी देणगी आलेली आहे. मंडळ त्यांचे सतत ऋणी आहे. धन्यवाद, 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 धन्यवाद सुरेंद्रजी. पुन्हा एकदा सामन्यांकडे वळूया आणि पंचांना निर्णय घेऊ द्या. सहजीवन संघ पंचांना निर्णय घेऊ द्या.
माननीय श्री सुरेंद्रजी गिरणेकर, सुरेंद्रजी गिरसाय, प्रेक्षकांनी शेवटच्या लाईनच्या मागे व्हायचं आहे. खेळाडू टच झाला तर आउट देणार. पुन्हा एकदा पुन्हा एकदा संघर्ष संघाकडून उत्कृष्ट अशी पकड पाहायला मिळतोय सहजीवन दोडकुले संघाच्या खेळाडूची. पुन्हा एकदा पार्थ चढाई घेऊन आलाय सहजीवन दोडकुले संघावरती. पाहूया यशस्वी होतोय का आणि यशस्वी झालाय.